चित्राचं कन्यादान सुरू असताना अचानक जीवाचे डोळे भरून येतात. तर nandini विचारत असते, रडायला काय झालं तुम्हाला? तर jiva म्हणतो, आपल्या जिला आपण प्रेमाने वाढवलं, तो काळजाचा तुकडा एका मुलाला सोपवताना सांगायचं की माझ्या मुलीच्या चेहऱ्यावरचं हसू असंच राहील, इतकं प्रेम कर तिच्यावर, ती तुला सगळं काही देईल, आनंद, मूलबाळ, सुख. काय होत असेल सगळ्या आईवडिलांचं जेव्हा ते आपला काळजाचा तुकडा दुसऱ्या माणसाच्या हातात सोपवताना? मी या क्षणी सगळं अनुभवू शकतो, पण आम्हा पुरुषांना याची जाण नसते. त्यावेळी प्रत्येक बापाला काय वाटत असेल कळतंय मला. मी आज सगळ्या पुरुषांकडून प्रॉमिस करतो, आम्ही तुम्हाला छान प्रेमाने वागू. तो प्रीतमला सांगत असतो, चित्राला छान प्रेमाने सांभाळ. आणि पुन्हा विधी सुरू होऊन लग्न संपन्न होतं. अगदी खरं सांगू का मित्रांनो, हा कन्यादानाचा सीन इतका भावूक आहे ना की jiva बोलतोय पण प्रत्येक बापाचं मन तिथे थरथरत असतं आणि प्रीतमकडे पाहून जीवानं जे शब्द सांगितले ते थेट काळजात जाऊन बसतात. दुसरीकडे parth काव्याच्या आठवणीमध्ये हरवलेला असतो. पेनड्राईव्ह हातात घेतच त्याला पुन्हा jiva आणि काव्याचे फोटो डोळ्यासमोर येतात. मित्रांनो, पार्थची अवस्था बघून खरंच वाईट वाटतं. हातात पेनड्राईव्ह आणि मनात त्या आठवणी. काही गोष्टी आपण कितीही पळालो तरी परत येतातच आणि आता पार्थच्या आयुष्यात सत्याचा सामना होणार आहे. इकडे jiva गुड्डूला कॉलवर विचारत असतो, मी जे काम सांगितलंय ते झालंय का? मजिथल काम झालेलं आहे, मी नंदिनीला घेऊन येतोय, आता तू काही गडबड घालू नकोस. गुड्डूने थोडीशी घेतलेली असते. तो म्हणतो, तुम्ही या फक्त, सगळं झालंय माझं. गुड्डू सगळं झालंय माझं इतकं शांतपणे म्हणतोय ना, इथेच संशय वाढतो, कारण असा माणूस जेव्हा फारच कूल असतो तेव्हा काहीतरी गडबड प्लॅनमध्ये असते हे पक्क समजा. jiva नंदिनीला सांगत असतो, आज सगळं परफेक्ट होणार आहे, आज कोणीही माती खाणार नाही. मित्रांनो, हा डायलॉग म्हणजे पुढच्या गोंधळाचा संकेत वाटतोय, पण नंदिनीला तर काहीच कळत नसतं. parth लॅपटॉपमधले jiva काव्याचे फोटो बघून म्हणतो, ज्या गोष्टीपासून मी पळत होतो ती गोष्ट मला केलीच पाहिजे, मला काव्याशी बोललं पाहिजे. मित्रांनो, आता खरी मजा सुरू झाली. पार्थचं काव्याशी बोलणं म्हणजे फक्त चर्चा नाहीये, हे तर सत्याचा धक्का आहे. आणि एकदा हे सगळं उघड झालं की मग नाती, विश्वास, प्रेम सगळंच उलटंपालटं होणार. घरी जीवाने नंदिनीसाठी छान सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. तो सांगत असतो की आजचा एकविसावा दिवस आहे. जीवाने खूपच छान सेटअप केलेला असतो. ते सगळं बघून nandini सुद्धा म्हणते, आपली बैठक ट्रेंडिंग होणार. पण nandini मात्र बाबांच्या भीतीने सारखं जाण्याचं नाव घेत असते. मित्रांनो, एकविसावा दिवस आणि इतकं सुंदर सरप्राईज. jiva खरंच नंदिनीवर किती मनापासून प्रेम करतो हे दिसतंय, पण नंदिनीच्या मनात बाबा आणि परिस्थितीची भीती. तितक्यात तिला खसका लागतो, पण जीवाला काही पाणी सापडत नसतं. तेव्हा nandini रिक्षामध्ये ठेवलेल्या बॉटलमधलं पाणी पीत म्हणते, हे पाणी मचूल का लागतंय? कारण ते पाणी नसतं, ते गुड्डूचं पेय असतं. मित्रांनो, हा ट्विस्ट इतका भारी आहे ना की आता पुढचा सीन कसा असेल याचा अंदाजच लागत नाही. आता जीवाचं सरप्राईज ट्रॅपमध्ये बदलणार का? इकडे kavya स्टडी करत असताना parth येऊन म्हणतो, जीवाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटायचं? kavya म्हणते, तयार आहे मी माझा भूतकाळ सांगायला आणि ही प्रक्रिया आपण प्रामाणिकपणे सुरू करूया. मित्रांनो, हा सीन म्हणजे खरंच गेमचं टर्निंग पॉइंट आहे. पार्थचा प्रश्न आणि काव्याचं उत्तर हे ऐकून वाटतंय आता jiva काव्याचा जुना अध्याय उघडणार आणि एकदा तो उघडला की पुढे कोणाचं आयुष्य बदलणार हे सांगता येणार नाही.
nandini नशेमध्ये फुल असते. ती जीवाकडे बॉटल फेकून खूपच हसत असते. बॉटलचा वास घेतल्यानंतर जीवाला कळतं की ही सगळी गुड्ड्याची करामत आहे. nandini पसाऱ्यावाला या ना इकडे म्हणत जीवाला जवळ घेऊन म्हणते, आता चला तुम्ही. ती हसत हसत सांगत असते, आधी मी एकटीच होते रिक्षात, मग तुम्ही पण आलात, पण मध्ये दोघांना पण उतरायचं होतं या रिक्षातून, पण कोणीच उतरू शकलं नाही. मित्रांनो, हे ऐकून हसूही येतं आणि काळजीही वाटते, कारण नंदिनीचा तो नशेतला निरागसपणा खूप गोड दिसतोय. jiva म्हणतो, मी कोरी कॉफी घेऊन येतो, तू शुद्धीत नाहीयेस. पण nandini म्हणते, मला काहीही झालेलं नाहीये, मला तुमच्या प्रेमाची नशा झाली आहे. मला तुमच्या प्रेमाची नशा झाली आहे हे वाक्य किती गोड आहे, पण तरीही मनात भीती वाटते, कारण जेव्हा गोष्टी नियंत्रणाबाहेर जातात ना, तेव्हा प्रेमालाही त्रास सहन करावा लागतो. parth जेव्हा काव्याशी बोलणार तेव्हा jiva आणि नंदिनीच्या नात्यावर काय परिणाम होईल? comment मध्ये नक्की सांगा. तुम्ही टीम jiva nandini की टीम kavya सत्या?